नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र Sachin Bharti, phyto hormones bioscience या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आज दुवड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या भागामध्ये आहे. या टोमॅटोच्या प्लॉटला एक 3 दिवसापूर्वी म्हणजे साधारणतः आज तारीख आहे 19/6/2024, म्हणजे आपण 16 तारखेला या प्लॉटला आपल्या फायटो हॉर्मोन्स कंपनीचं Make Extra नावाचं प्रोडक्ट आणि एक व्हायरसचं प्रोडक्ट त्यांना फवारायला दिलं होतं. कारण की या भागामध्ये गेल्या एक 15 ते 20 दिवसापासून बऱ्यापैकी शेतकरी वर्ग व्हायरस या आजाराने त्रस्त होता आणि त्याच्यातून प्लॉट बाहेर निघत नव्हता. तर आपण हा एक नवीन प्रयोग आपल्या कंपनीतर्फे जे Make Extra या प्रोडक्टचा करून बघितला आणि त्याचे जे काही परिणाम आपल्या समोर आले ते मी आता तुमच्या समोर मांडतोय. तर ते प्रत्यक्ष आपण शेतकऱ्याकडून ऐकू की त्यांना नक्की काय फरक जाणवला. दादा नमस्ते, तुमचं नाव सांगा.
माझं नाव रवींद्र सीताराम आव्हाड. मी राहणार दुर्वड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर 9637945655. तर सरांनी मला फायटो आणि एक आणखीन एक प्रोडक्ट याच्याबरोबर जोडीला दिलं होतं. तर 16 तारखेला त्यांनी मला प्रोडक्ट डेमो देऊन आणि सांगितलं होतं की तुम्ही हा स्प्रे काढून 3 दिवसानंतर काय याचा तुम्हाला फरक जाणवतोय तो सांगा. तर त्या 3 दिवसाच्या अगोदर माझ्या प्लॉटची अवस्था अशी होती की मला त्या प्लॉटमध्ये पूर्ण गोळा झालेला प्लॉट वाटत होता आणि मी तो पार सोडून देण्याच्या इच्छेमध्ये होतो. पण त्यांनी मला सांगितलं की तुम्ही 1 किंवा 2 या फायटो कंपनीचं आपलं जे Make Extra आहे हे प्रोडक्ट 1 किंवा 2 फवारणी करा आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या प्लॉटची परिस्थिती पहा. तर मी 3 दिवस झाले ह्या औषधाची फवारणी केलेली आहे आणि त्याच्या आता ह्या प्रमाणात असे फुटवे आणि फुलं आपल्या समोर दिसतात.
नक्की तुम्हाला झाडामध्ये काय बदल वाटला माझ्या शेतकरी मित्रांना कळू द्या.
मला झाडामध्ये हा शेंडा पूर्ण क्लिअर आहे, पानाची साईज पण पूर्ण मोठी झालेली आहे आणि पूर्ण पान ओपन झालेले आहे. त्याचबरोबर फुलकळी, फुलाची सेटिंग आणि झाडाची ग्रोथ ही अगदी चांगली झालेली आहे.
म्हणजे 3 दिवसापूर्वी तुमच्या प्लॉटवर अशी काहीच परिस्थिती नव्हती आणि ज्यावेळेस Make Extra आणि व्हायरसचं औषध मारलं तुम्ही त्याच्यानंतर तुम्हाला पूर्ण रिकवर झालं आणि प्लॉट आज हिरवा आहे.
कुठलीच परिस्थिती पूर्ण रिकवर झालेलं सारखं आम्हाला वाटतं. हिरवा आहे,
तर हे बघा शेतकरी मित्रांनो, आपलं जे Make Extra नावाचं प्रोडक्ट आहे फायटो हॉर्मोन्स कंपनीचे, ज्यामध्ये नॅचरल सिलिका असेल, पोटॅश असेल, फॉस्फरस असेल, काही अँटीट्रेस एलिमेंट असतील किंवा ग्रोथ प्रमोटर असतील, त्याच्यामुळे झालं काय की त्यांचा जो शेंडा व्हायरसनी गोळा व्हायचा निघालेला, आता तो गोळा झालेला शेंडा तो तो फ्रेश निघाला, पण नवीन फुटवा जो म्हणतो आपण, तुम्ही इथं सगळ्या प्लॉटवर बघू शकता नवीन फुटवा चांगला आला, फुलकळी चांगली लागली आणि सगळ्यात महत्वाचं पानाची रुंदी वाढली, पानाचा थिकनेस म्हणजे जी जाडी आणि काळोखी वाढली.
बरोबर,
तर नक्की शेतकरी मित्रांनो तुम्ही समाधानी आहात?
नक्की.
तर माझ्या शेतकऱ्यांना मित्रांना काही संदेश देऊ शकता का?
मी तर फवारलंय, तुम्ही पण नक्की फवारा.